नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांचा मेळावा माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांच्या पुढाकाराने प्रेमदान चौकातील स्वीट होम येथे घेण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांचा मेळावा माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांच्या पुढाकाराने प्रेमदान चौकातील स्वीट होम येथे घेण्यात आला. Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आणण्याचा चंगच दादाभाऊ कळमकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. या दृष्टीने ते कामालाही लागले आहे. आज सर्वच जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांची त्यांनी बैठक घेऊन मोलाचे मार्गदर्शन केले. कशा पद्धतीने आपल्याला प्रचार यंत्रणा राबवायची याबाबत कार्यकर्त्यांना दादांनी मार्गदर्शन केले. यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी युवक आणि ज्येष्ठ कार्यकर्ता, पदाधिकारी हे सर्वच खांद्याला खांदा लावून काम करतील असे आश्वासन दिले.
आपल्या या बैठकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना माहीत आहे, अवघ्या काही दिवसावर Ahmednagar लोकसभेची निवडणूक ही संपन्न होणार आहे आणि या निमित्ताने आपल्या Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी जे पक्षश्रेष्ठींनी आणि आदरणीय पवार साहेबांनी आपल्या या मतदारसंघासाठी आपले शहराचे लाडके आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यासाठी आज या बैठकीच्या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय दादा, त्याचप्रकारे आदरणीय ॲडव्होकेट अशोकजी कोठारी, आदरणीय डॉक्टर अनिलजी आठरे, निश्चित प्रकारे कळालं असेल. थोड्याच मिनिटामध्ये आपल्याला आपले उमेदवार संग्रामभाई जगताप सुद्धा या मीटिंगला उपस्थित राहणार आहेत. जवळच ते आलेले आहेत, बाहेरगावी असल्यामुळं थोडा उशीर झालेला आहे मीटिंगसाठी, परंतु आपण त्यांच्यासाठीच थांबलेलो होतो. या बैठकीच्या निमित्ताने अनेक आता व्यासपीठावर सगळी ज्येष्ठ सिनियर मोस्ट मंडळी जी पक्षाची ज्यावेळेसपासून आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि त्याही आधी देखील काँग्रेस हा पक्ष असेल किंवा पवार साहेबांचा विचार घेऊन आपण सर्वांनी, म्हणजे मी लहान असल्यापासून दादांसोबत आपण कशा पद्धतीने काम केले, पक्ष वाढीच्या संदर्भात आपण आपल्या आपल्या परिसरात घेतलेली भूमिका असेल, तुम्ही केलेलं काम असेल, हे पवार साहेबांनी देखील त्याची दखल घेतलेली आहे. आणि त्यामुळं जशा ज्या प्रकारे 4.5 वर्षापूर्वी आपल्याला या शहराला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संग्रामभाईंना उमेदवारी दिली होती आणि तरुण आमदार काय करू शकतो या शहरासाठी, कशा पद्धतीने निधीचा खर्च करून या नगरवासियांची प्रलंबित जे जे या शहराची परिस्थिती होती, रखडलेले कामं होते, ते आपण 4.5 वर्षामध्ये म्हणजे महानगरपालिकेमध्ये सत्तेच्या काळात असू किंवा आपली सत्ता नसताना देखील आंदोलनाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवल्यामुळं आणि समोरचाही उमेदवार तरुण असल्यामुळं आपल्याला आपल्या पक्षाला तरुणच उमेदवार द्यायचा होता आणि निश्चित प्रकार योग्य उमेदवारी पवार साहेबांनी दिलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये जे काही घडलं, आता आमच्यासारख्या तरुणांच्यासाठी तो विषय काही थोडा काही वेगळा होता, परंतु आम्हाला देखील आमचे सिनियर मंडळी किंवा आमचे ज्येष्ठ आपले जसे सांगतात, आपल्याला मार्गदर्शन करतात, पवार साहेबांचा निर्णय हा चुकीचा नसतो आणि त्याच्यामुळं आपल्याला आपल्या उमेदवाराची काम करायचंय. उमेदवार आपला नौका नाही आहे, पण समोरचा उमेदवार राजकीय दृष्ट्या बघितल्या गेल्या तर ठीक आहे, मोठा घराणा जरी असला, त्यांचे पिताश्री राज्य पातळीवर काम जरी करत असले, परंतु आपला उमेदवार नौका नसून आपल्या उमेदवारांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत चांगल्या प्रकारचं काम करून दाखवलेलं आहे. या शहरासाठी चांगले निर्णय घेऊन चांगलं धडाडीचं काम करून दाखवलं आहे. म्हणून आपण ज्यावेळेसपासून उमेदवारी त्यांना देण्यात आली तर आपण वेगळी वेगळी चर्चा त्या ठिकाणी ऐकली असेल, म्हणून या उमेदवाराला, आपल्या उमेदवाराला संग्रामभैया जगतापांना कुठल्या प्रकारची त्या ठिकाणी अडचण नाही, परंतु आपल्याला सगळ्यांना वेगाने आता काम करावं लागेल. मला या ठिकाणी मी तरुण असल्या कारणानं तुम्ही सगळी सिनियर मोस्ट मंडळी दादांसोबत काम केलेले आहे, त्यामुळं मी नंतर भाषण न करता माझ्या प्रास्ताविकामध्येच आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
निवडणूक जाहीर झाली आणि काल आदरणीय आपल्या सर्वांचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब नगरला आले. प्रत्येक तालुक्याच्या कार्यकर्त्याकडून तालुक्याचा आढावा घेतला आणि त्यांना सूचनाही दिल्या. जसं आज या ठिकाणी आपण आता बसलेलो आहोत, त्याच्यामध्ये आपण सुद्धा काय की निवडणूक जाहीर झाली, आपला उमेदवार जाहीर झाला आणि प्रचार करायचा. या ठिकाणी ज्या काही मौलिक सूचना या ठिकाणी आपल्या आत्तापर्यंत ज्यांनी विचार मांडले त्या वक्त्यांनी आपल्याला सगळ्यांना दिलेले आहे. हे आपला फार वेळ घेणार नाही, परंतु निवडणुकीमध्ये नियोजन फार महत्त्वाचं असतं. वार्डाची निवडणूक असो किंवा विधानसभेची असो किंवा लोकसभेची असो, आपल्याला माहिती आहे की आपल्यावर जे काही अतिक्रमण उत्तरेतून झालेलं आहे ते आपल्याला परतून लावायचं. जरी त्यांनी या शहरामध्ये किंवा जिल्ह्यातल्या काही भागामध्ये शिबिरं वगैरे घेतली असतील तर ती फक्त निवडणूक डोळ्यापुढं ठेवून त्या ठिकाणी काहींना औषध मोफत उपचार, काहींचा मोफत ऑपरेशन, परंतु हे निवडणूक झाल्याबरोबर तुम्हाला सांगतो हे सगळं थांबणार आहे. कोणी पेशंट गेला तर त्याला पहिल्यांदा तिथं बिल भरावं लागणार आहे. या आत्तापर्यंतचा अनुभव आहे. त्यांनी विकासाच्या गप्पा वगैरे अनेक मारल्या, परंतु त्यांचा आत्तापर्यंतचा अनुभव ज्या ज्या ठिकाणी त्यांनी निवडणुका जिंकल्या त्या त्या ठिकाणी अगदी लोणी भाग पाहिला किंवा राहता तालुका पाहिला तर लोणीच्या पलीकडे शेजारच्या गावात विकास नाही. लोकसभेला अनेक वेळा त्यांचे आजोबा उभे होते, परंतु त्याच्यामध्ये अनेक तालुक्याचे ग्रामीण भाग होता, तिथेही कुठं विकास वगैरे काही झाला. तेव्हा बाळासाहेब सुद्धा इथं निवडून गेले होते एकदा. काय केलं, एक विकासाचं काम तरी एखादा कारखाना आणला, जे मोठे अवजड मंत्री होते, अवजड उद्योग खात्याचे मंत्री, काय केलं मग त्यांना काय दोन कारखाने आपल्या मतदारसंघात प्रयत्न केला असता तर निश्चित आणता आले असते. बाकीचं तर हे रोड वगैरे हे ते काही विषयच नाही. तेव्हा आता यांच्याकडून फार अपेक्षा नगरकरांनी करण्यामध्ये काही अर्थ नाही. आणि म्हणून आता आपण उद्यापासून, हा ठीक आहे, कोणाला आम्हाला याला नगरपालिकेला महानगरपालिकेला उमेदवारी देता आली नसेल, जुने कार्यकर्ते म्हणून तुम्ही पवार साहेबांसोबत अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस 99 झाल्यापासून आणि काही यसपासून जुने लोक आहेत तुम्ही सगळे, परंतु अशा परिस्थितीमध्ये कदाचित काही वेळेला चुकून आपल्याला एखाद्या मिटिंगचं एखाद्या कार्यक्रमाचं निमंत्रण मिळालं नसेल, आपल्याला उमेदवारी मिळाली नसेल, तर त्याच्यामध्ये सुधारणा निश्चितपणे मी आताच त्यांच्याशी बोललो की आपल्या ऑफिसला, कारण सगळं काही नेता सगळं पाहू शकत नाही, ऑफिसमध्ये असणारी जी माणसं आहेत, जुन्या ज्या काही महिला या ठिकाणी आता येत आहेत, सकाळी मालपाणी ताई आल्या माझ्याकडं, अशोकरावही परवा बोलले होते की आपल्याला आता नियोजन करायला पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, जे काही झालं ते सगळं विसरून गेलं पाहिजे असंच त्यांनी सांगितलं. ठीक आहे, भांड्याला भांडं घासतं, परंतु ते काही फार वेळ आपल्याला ते पुढं चालवायचं नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी काल संग्राम भैयाही आले, त्यांच्याशी मी सविस्तर चर्चा केली आणि आज तातडीने आपल्याला, कारण आपण प्रत्येक भागातले एक प्रमुख कार्यकर्ते आहात, प्रत्येक समाजाचे कार्यकर्ते आहात. आता मी तर मोदींनी काय केलं, मोदींनी काय केलं आता सगळ्यांना माहिती. मुस्लिम समाजाबद्दल किती त्रासदायक मोदी ठरले, ख्रिश्चन समाजाबद्दल काय निर्णय घेतले तिथेही ठिकठिकाणी त्रासदायक ठरले. शेतकरी असेल, कामगार असेल, छोटा उद्योजक असेल, ही सगळी मंडळी त्रासून गेलेली आणि म्हणून हा बदल, कारण प्रत्येकाच्या जीवनावर त्याचा परिणाम होत असतो. उद्योगधंद्यामध्ये मंदी आली, उद्योगधंदा कमी झाला, त्याचा परिणाम आपल्यावर होतो. शेतकऱ्याला त्या ठिकाणी योग्य बाजारभाव मिळाला नाही, शेती पिकली परंतु पुरेसं झालेल्या खर्चाचं दाम शेतकऱ्याला मिळत नाही, म्हणून चिडलेला आहे शेतकरी. वेळ कमी आहे आणि म्हणून आपण सुद्धा फार त्यांच्या आता आपण काही निमंत्रणाची याची वाट न पाहता पक्षाचा आपण कार्यकर्ता आहोत, पवार साहेबाला मानणारे आपण कार्यकर्ता आहोत. पवार साहेबांना आपल्याला माहिती की आता ज्या ठिकाणी सांगितलं की एक पवार साहेबांची अस्तित्वाची निवडणूक, पवार साहेबांनी उमेदवार दिलेला आहे. उत्तरेचा उमेदवार अनेक प्रयत्न केले, त्यांना जागाही सोडली नाही आणि राष्ट्रवादीच्या तिकिटावर राहतो म्हटल्यानंतर तेही दिलं नाही. का तर पवार साहेबाला या कुटुंबाचा अनुभव आलेला आहे. अनेक त्रासदायक गोष्टी या कुटुंबाकडून घडलेल्या आहेत. आज जिल्हा बँक वगैरे, जिल्हा परिषद हे सगळ्याच ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुम्हाला सुद्धा कुठेतरी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये आपण काम करतो, सामाजिक क्षेत्रात काम करताना किंवा राजकीय क्षेत्रात काम करताना तुम्ही राष्ट्रवादीचे, तुम्ही म्हणताल की नाही आता मी काय फार काम केलं नाही, मी जरा गप्प राहतो, त्यांचा वाईट बरं, तरी ते तुम्हाला सोडणार नाही. आणि म्हणून पवार साहेबांचा जो काही आपल्याला आदेश आहे त्या आदेशाचं पालन आपल्याला करायचं. तुमच्या व्यथा, तुमचं हे परत एकदा आपण कुठंतरी बसू, त्यांच्यामध्ये त्यांनी निश्चितपणे सुधारणाही केली पाहिजे, कारण सगळे आपल्याला बरोबर पाहिजे. झोपडपट्टी असेल, झोपडपट्टीमध्ये सुद्धा या ठिकाणी कार्यकर्ते त्यांनाही सुद्धा काही भावना असतात, त्यांना सुद्धा काहीतरी, आणि प्रत्येक कार्यकर्त्याला अपेक्षा की राजकारणामध्ये मग माणूस का काम करतो की आपल्याला पुढं काहीतरी मिळालं पाहिजे, एखादं पद मिळालं पाहिजे. मग ते पक्षाचं पद असेल, मग ते महिला असतील, युवती असतील, युवक असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या पुढच्या काळामध्ये संग्राम भैया निश्चितपणे करतील. आणि झालेलं काही आमच्याकडून काही चुका झाल्या असल्या तर त्याही मी माफी मागतो आणि दुरुस्त करू, एवढं त्या निमित्ताने सांगतो. आणि आज या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये परत संग्राम भैया भेटू अगर न भेटू, त्यांच्या पाठीमागे मी स्वतःच उमेदवार आहे. मी पक्षाचा एक स्वाभिमानी आणि सच्चा कार्यकर्ता आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून संग्राम भैयाचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करून राष्ट्रवादीचं घड्याळ हे निश्चितपणे कसं पुढं जाईल आणि आपला उमेदवार लोकसभेला निवडून आलाच पाहिजे या दृष्टिकोनातून, आणि ते लोकसभेला खासदार म्हणून निवडून येतील.
याच्यामध्ये माझ्या मनामध्ये काही शंका नाही. त्या दृष्टिकोनातून आज तुम्हाला या ठिकाणी बोलवलं, तुमचं या ठिकाणी मनापासून स्वागतही करतो.
आमदार sangramjagtap यांनी देखील आपण सर्वच जण उमेदवार असल्याचे समजून काम करावे. दक्षिणेचा उमेदवार राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी तुम्हाला दिला आहे, त्यामुळे आमचा खासदार दक्षिणेचा खासदार ही घोषणा देऊन कार्यकर्त्यांनी काम करावे. मी तुमच्यासाठी सदैव आपल्या सेवेसी हजर राहील, परंतु विरोधी उमेदवार आपल्याला भेटेल का असा सवाल देखील यावेळी उपस्थित केला.
मी येण्याच्या पूर्वी आपण बऱ्याच जणांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि मनोगत व्यक्त करत असताना आज ही बैठक खरं तर कालच दादा भाऊंकडे मी सकाळी घरी गेलो आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपल्याला आता सगळ्या प्रमुख जे काही पूर्वीपासूनचे जे काही संबंधित आहेत ते सर्वांची एकत्रित आपण एक बैठक लावू की ज्या माध्यमातून एक कुणी आपल्यामधून बाजूला राहिलेल्या लोकांना प्रत्येकाने या निवडणुकीमध्ये ही मोठी निवडणूक आहे आणि त्या अनुषंगाने आपण जसं लाडूकर साहेबांनी सांगितलं की प्रत्येक ही मोठी निवडणूक असल्यामुळे प्रत्येकाचा सहभाग याच्यामध्ये असला गेला पाहिजे की ज्या माध्यमातून आज प्रत्येक तालुक्यामध्ये या आपल्याला आपले माणसं गेले पाहिजे, पोहोचले पाहिजे. जुने संबंध असतात, प्रत्येकाचे कुठे नातेवाईक असतात, कुठेतरी मित्रपरिवार असतात, तर त्या अनुषंगाने आपला प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या तालुका स्तरावरती त्या त्या व्यक्तीला भेटून आला पाहिजे. या भावनेतून आज आपण ही दादाभाऊंनी पुढाकार घेतला आणि बैठक आपली आयोजित केली. त्या निमंत्रणावर आपण सगळेजण आलात, आपले मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण निवडणुकीच्या काळामध्ये आपण पाहतो की फार काय लोक लवकर जमा होत नाहीत, इतर वेळेला होतात पण निवडणुकीच्या काळामध्ये काय होत नाही. तर दादांनी आमंत्रण दिलंय, त्यांच्या प्रेमापोटी आपण सगळेजण आलात. आणि येत असताना खरं तर आता मी आल्यानंतर ताई तुमचे थोडे दोन शब्द ऐकले मालपाणी त्यांच्या, आता पूर्वी भाषण तुमचे सगळ्यांनी झाले असतील. गायकवाड साहेबांचे दोन शब्द ऐकले, गायकवाड साहेब कुठे गेले? ताईंनी जे वाक्य सांगितलं की आपणच समोरच्या माणसाचा फार काय प्रचार करू नका, फार यंत्रणा आहे, फार यंत्रणा आहे. आता त्या यंत्रणेची दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. राहता तालुक्यामध्ये त्यांचं शिर्डी मतदारसंघ येतो विधानसभेचा, फार यंत्रणा असती, फार काय बॅगा असते, फार काय नियोजन असतं, तर तुम्हाला सांगतो पिपाडांची नगरपालिका ताब्यात नसती घेतली. हे बारीक उदाहरण आहे. किती समाज आहे तिथं, पिपाडांचं किती नातं, कोणती पार्टी ती आणली पिपाडांनी, कुठली जागीर थोडी आणलेली, पण सर्वसामान्य माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, माणसातला माणूस आहे आणि कधी गुरमीची भाषा नाही. हे ताब्यात घेईन ते ताब्यात घेईन, याच्या बोकांडी बसन, ही गुरमीची भाषा पिपाडाची नाही. त्यामुळं पिपाडाला लोकांनी जे नगराध्यक्षपद जनतेतून दिलेलं आहे, नगरसेवक इथं निवडून दिलेले आहे, फार तुम्हाला सांगतो, आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका 2 वर्षापूर्वी झाल्या, त्यावेळेस देखील असाच वावडा उठवला. आता त्यांना अध्यक्षपद या ठिकाणी घ्यायचं होतं. फार तुम्हाला सांगतो, हेलिकॉप्टरने प्रचार केला, हेलिकॉप्टरमधून प्रचार झाला, फार यंत्रणा राबवली. अशी आता तुम्ही जशी चर्चा करता, फार यंत्रणा राबवली. किती सीट आले निवडून या दक्षिणेमध्ये? त्यांच्या ज्या पक्षात जे काम करत होते किती सीट निवडून आले? तुम्हाला दक्षिणेमध्ये फक्त 4 सीट निवडून आले. कुठं गेली यंत्रणा? कशाची यंत्रणा? हेलिकॉप्टरने प्रचार सभा घेतल्या. ही फक्त चर्चा असती, तुमच्या आमच्यासारख्याला ही चर्चा करणं योग्य नाही. आणि आज या दादांनी जसं सांगितलं की शिबिरं घेतले, शिबिरं कशा करता घेतल्या? तुम्हाला आता इथं निवडणूक लढायची म्हणून तुम्ही शिबिरं घेतले. दादांनी बरोबर सांगितलं, ती वस्तुस्थिती आहे. इथं जनसेवा जनभावना म्हणून या ठिकाणी काम केलं गेलेलं आहे आणि त्या माध्यमातून गाव पातळीवर पोहोचण्याकरता प्रयत्न केला. पण त्या गाव पातळीवर पोहोचत असताना भाषण कसे केले की जे माझं काम करणार नाही मी त्याला जिल्हा परिषद सदस्य सोडा, त्याला ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होऊ देणार नाही. अरे म्हणजे ही काय हुकुमशाही थोडी आहे. आज आपण या शहरामध्ये काम करतो, आता इथं उद्या आपण लोकसभा लढतोय, इथं काय आपल्या विरोधामध्ये लोक काम करणार नाही का? आपण त्याला म्हणणार नाही का तुला बघतो, तुला कसा पुढच्या निवडून येतो, तुला घरात बघतो. ही काय भाषा नाही, ही मगरुरीची भाषा आहे. ही फक्त कुठेतरी तुम्ही तुमच्या आर्थिक याच्यावरती बोलताना ही भाषा आहे तुमची. म्हणजे या सगळ्या आज तुम्हाला सांगतो की मागील काळामध्ये आता मला काय फार जुना अनुभव नाही, मी काय राजकीय फार काही, तुम्ही आता दादा असतील, तुम्ही सगळे म्हणजे आता जुना अनुभव आहे तुम्हाला. जुन्या काळात सुद्धा यांना कधी उत्तरेतल्या माणसाला दक्षिणेतल्या माणसाने कधी स्वीकारलेलं नाही. मग तुम्ही कशाने या, हेलिकॉप्टरने या, बॅगा घेऊन या, कशाने या, ते बॅगा ठेवून घेतील, पण हेलिकॉप्टर पाठवून देतात. ही वस्तुस्थिती आहे, हे मी सांगतो म्हणून नाही. आज प्रत्येक तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये मी जात आहे. ठीक आहे, पूर्वीच्या काळामध्ये 2014 मध्ये लाट आली, वेगळा विचार आला, लोकांच्या मनामध्ये वेगळी भावना निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये सगळे वाहून गेले. सगळ्यांना वाटलं आता काहीतरी होणार आहे, वेगळं होणार आहे. पण तुम्हाला सांगतो, तुमच्या आमच्यासारख्या खिशातून सुद्धा पैसे काढून दिले या लोकांनी, आपल्याला कळालं नाही. आपलं वाटलं वर्गणी आहे, राम मंदिराची वर्गणी लोकांनी देऊन टाकली. म्हणजे अशा प्रकारे अशा वेगवेगळ्या भावनेतून आपण त्या लाटेमध्ये सगळे लोक वाहून गेले, कोणालाच कळालं नाही. निवडणूक झाला, निकाल लागला, प्रत्येक जण एकमेकांना संशयाने बघायला लागले, हे काम केलंय कुणी. म्हणजे अशा प्रकारची भावना त्यावेळेस होती, ती वेगळी होती. पण आज आम्ही जातोय 2019च्या कालखंडामध्ये, आम्ही आज आपण प्रत्येक गावामध्ये जातोय आणि गावामध्ये जात असताना तिथं आम्ही पाहतोय की एक शेतकरी वर्गामध्ये फार एक तीव्र भावना आहेत या भारतीय जनता पार्टी सरकारच्या विरुद्ध.
फार म्हणजे वेगळ्या पद्धतीने लोक तिथं भूमिका मांडतायत, तळतळून तिथं बोलतायत की आमचं अगदी घरसंसार उद्ध्वस्त करण्यापर्यंत या सरकारने काम केलं आहे. त्याच्यामुळे त्यांना आज संधी आली आहे. आणि त्यातल्या तुम्हाला सांगतो, आपण सगळ्या मंडळींनी आता पॉझिटिव्ह प्रचार थोडा केला पाहिजे. आणि ती लोकांच्या मनामध्ये देखील आहे, लोकांमध्ये देखील चर्चा आहे की शिबिरं असतील कुठं काय असतील तर लोकांमध्ये देखील चर्चा आहे की आता तुम्हाला आठवायला लागलं का अनेक गोष्टी लोक आता नागरिक तिथं आम्ही जातोय आणि तिथं परस्पर चर्चा आपले लोक या ठिकाणी करतायत. पण या मनामध्ये लोकांच्या अजून एक आहे की उमेदवार शेवटी आपला स्थानिक असला गेला पाहिजे. पवार साहेबांनी देखील विचार केला की उमेदवार द्यायचा तर आपल्या हे लोकसभा मतदारसंघ दक्षिणेचा आहे, उमेदवार देखील कुठला असला पाहिजे, दक्षिणेचा असला पाहिजे. त्याच्यामुळे आता लोकांनी देखील ठरवलं पाहिजे, तुम्ही सगळ्या मंडळींनी सांगितलं पाहिजे की आता उमेदवार मग मतदारसंघ दक्षिण आहे, उमेदवार दक्षिणेचा आहे, तर खासदार सुद्धा कुठला असला पाहिजे हे तुम्ही सांगा. कारण हे माणसं परत काय आपल्याला भेटणार नाही. तुम्हाला सांगतो, आज कमीत कमी तुम्ही आमच्याकडून दोन गोष्टी चुकल्या तर तक्रार करू शकता, बाकी तक्रार त्यांची करायची कोणाकडं आणि सापडणार कुठे तक्रार करायला कोण? थोडं करत असल्यावर त्यांना नोटीस काढ रे जरा, म्हणजे सील करायला जरा त्याच्यावरती. आज असे अनेक उदाहरणं आहेत, त्याच्यामुळं मी काय फार सांगण्याची आवश्यकता नाही. आज ग्रामपंचायत लेवलवर जाऊन तुम्हाला सांगतो, त्यांनी दम दिलेला लोकांना की आमचं काम नाही केलं तुम्हाला याला पाहून घेऊ, याला पाहून घेऊ, त्याला पाहून घेऊ. अहो निवडणुकी लोकशाही करता असते, तुमची काय दादागिरी करण्याकरता किंवा तुमच्या पैशाच्या जोरावरती या निवडणुका तुम्ही ताब्यात जर घ्यायला निघाले तर आज प्रत्येकाला स्वतःचं अस्तित्व हे कुठेतरी धोक्यात आल्यासारखं प्रत्येक भागामध्ये वाटत आहे. आणि त्या अनुषंगाने आज आपण काम करतोय, तुमच्या सगळ्या मंडळींची साथ हवी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज बूथ लेवलवरती ठीक आहे आपल्याला कमी वेळ भेटला, कमी वेळ भेटला म्हणजे याचा अर्थ काय आपण काय घरात बसलेलं नाही, आपली देखील यंत्रणा काम करण्याकरता सुरू झालेली आहे, सगळे सुरू करतायत. आज तुम्ही फक्त मदत करण्याचं काम करा, पॉझिटिव्ह चर्चा करण्याचं काम करा आणि त्या माध्यमातून सांगा की आपला मतदारसंघ दक्षिण आहे, उमेदवार दक्षिणेचा आहे आणि खासदार सुद्धा आमचा दक्षिणेचाच राहील. अशा प्रकारचे प्रामाणिक मत तुम्ही प्रत्येक माणसापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत मांडण्याचं काम करा आणि नागरिकांनाही लक्षात येईल. कारण की उद्या प्रश्न आपले भरपूर आहेत, त्या त्या तालुक्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत. आज शेतकरी कशा पद्धतीने ग्रासला गेलेला आहे, आपल्या शहराचे वेगळे प्रश्न आहेत, त्याच्याकरता देखील आपल्याला काम करावं लागणार आहे. आज आपण काम करतोय आणि उद्या काळामध्ये देखील करणार आहे. या सगळ्या गोष्टींकरता आज आपल्याला त्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे आणि त्या पद्धतीने आपण करू. अधिकच्या वेळ काय फार मी घेणार नाही. किंवा आपले सगळे लोक इथून बाहेर गेले म्हणजे त्यांच्याकडे काम करणारे लोक म्हणजे कोण आहेत? शिक्षक लोक, कोणी कारखान्याचे सर्व्हिस लोक, त्यांना नोकरी आहे, त्यांना नोकरी आहे. ते नोकरीत म्हणजे आपलं टोपलं टाकायचं काम करतात, त्याला सांगितलं ते काम करायचं. उद्या काय आता आपले ते काय थोडी बोटं धरणार आहेत, बटणं दाबणार आहेत.
ते तर काय करू शकणार नाही. आज ज्या गावामध्ये तुम्हाला सांगतो, स्थानिक लोकांनी सांगितलं की आज ज्या ज्या भागामध्ये आम्ही पूर्वी काम करायचो जायचो तिथे आम्हाला प्रतिसाद मिळत नव्हता, पण आज कुठेतरी एक चांगलं वातावरण तयार झालंय, तुम्ही येत आहेत आणि लोकांची एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्या गावामध्ये आम्हाला काही माणसं भेटत नव्हते. अशा ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्हाला सांगतात की उमेदवारांना घेऊन या, आपण प्रचाराचा आमच्या गावामध्ये पुढाकार घेऊ आणि प्रचाराची आपण कुठेतरी यंत्रणा राबवू. म्हणजे अशा प्रकारच्या लोकांमध्ये एक मनामध्ये उत्साह निर्माण झाला आहे. त्याच्याकरता आज आपल्याला देखील आज आपले नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील, खरं तर नगर शहराचा आपला संबंध हे जिल्ह्याचे हेडक्वार्टर आहे, प्रत्येकाचा संबंध आपला कोणाचा ना कोणाचा संबंध आलेला असतो. आणि तुम्ही सगळे मंडळी आता इथे बसलेले मी आता पाहतोय की तुमचा प्रत्येकाचा नातेवाईक असेल, मित्रपरिवार असेल, हा ग्रामीण भागामध्ये जोडलेला आहे, तर त्याला आपण कुठेतरी सांगावा, संपर्क साधावा, कुठं जाऊन येता आला तर जाऊन यावा आणि फोनवरती संपर्क साधावा की या ज्या काय दोन गोष्टी सांगितल्यात मी, की मतदारसंघ दक्षिणेचा, उमेदवार दक्षिणेचा, तर खासदार देखील दक्षिणेचा असला पाहिजे. त्याकरता आपण भूमिका चांगल्या रीतीने मांडू. तर निश्चित रूपाने तुम्हाला सांगतो, या निवडणुकीमध्ये 23 तारखेला मतदान झालं तर पुढच्या 23 तारखेला आपण सगळेजण गुलाल खेळले राहू, एवढं तुम्हाला मात्र सांगतो. त्याच्या मनामध्ये माझ्या कोणाबद्दल ती शंका नाही, फक्त आपण मात्र एक संघटित राहून ते आपण काम करावं एवढीच आपल्याला विनंती करतो.
यावेळी मोठ्या संख्येने जुने कार्यकर्ते उपस्थित होते. माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांच्या प्रयत्नाला निश्चितच यश येईल असा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.